शहापूरमध्ये सोळा मार्चला निर्भय बनो सभेचे आयोजन. हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात तोफा धडाडणार. देशात व राज्यात अभिव्यक्ती स्वातंत्र्याची मुस्कुटदाबी होत असून यावर उघडपणे परखड बोलणाऱ्या निर्भय बनो चळवळीच्या सभा प्रचंड गाजत असतानाच शहापूरमध्ये लोकशाही नागरिक विचार मंचतर्फे दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता साई भगवान लॉन्स, शहापूर येथे निर्भय बनो सभेचे आयोजन केले आहे. लोकशाहीचे दोन शत्रू म्हणजेच हुकुमशाही व माणसा माणसात भेद निर्माण करणारी मनुवादी विकृती या विरोधात जनजागृती करून भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी राज्यात प्रचंड प्रतिसादात निर्भय बनोच्या सभा पार पडत असून शहापूर येथे होणाऱ्या या सभेत ज्येष्ठ व रोखठोक पत्रकार निखिल वागळे, राजकीय विश्लेषक आणि विचारवंत विश्वभर चौधरी, कायदेतज्ञ असीम सरोदे, सर्वहारा जन आंदोलनाच्या उल्का महाजन, बेधुंदकार गोविंद पोलाड यांची परखड व्याख्याने होणार असून लोकशाही मानणारे नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी या सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन लोकशाही नागरिक मंचचे समन्वयक रमेश वनारसे, ॲडव्होकेट विजय दिवाने, अनिल निचिते, मधुकर उबाळे यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.